आज मोहोळ शहरात भीषण पाणी टंचाई जाणवत असल्यामुळे आम्ही उद्योजक राजाभाऊ खरे यांच्याकडे पाणी टँकरची मागणी करण्यासाठी आलेलो आहोत. मोहोळ शहरामध्ये गेल्या मागील 1.5 ते 2 महिन्यापासून भीषण दुष्काळजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्याकरता एक समाजसेवक म्हणून राजाभाऊंनी जे पाण्याचं काम चांगल्या पद्धतीने केलेलं आहे, त्याबद्दल मी त्यांच्या निर्णयाचं मी स्वागत करतो आणि करतो. एकदम उत्कृष्ट असं हे काम केलेलं आहे. त्याच्यामुळं आम्ही राजाभाऊंना एक मागणी केली की टँकरची संख्या वाढवण्यासाठी या ठिकाणी टँकरची मागणी करण्यासाठी आम्ही मोहोळ शहराच्या वतीनं मोहोळ शहराला जास्तीत जास्त पाणी पुरवठा व्हावा या उद्दिष्टानं आम्ही या ठिकाणी राजाभाऊंच्या घरी येऊन स्वतः टँकरची मागणी केलेली आहे. त्या पद्धतीने त्यांनी आज मोहोळ शहरासाठी आणखीन चौथा टँकर दिलेला आहे. तरी त्याच्याबद्दल मोहोळवासींच्या वतीनं मी त्यांचा आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मोहोळ शहरासाठी माझे मित्र विकीदादा देशमुख यांनी मागणी केल्याप्रमाणे चौथा टँकर मोहोळ शहरासाठी व मोहोळ मतदारसंघासाठी 10वा टँकर आज सेवेमध्ये रुजू होत आहे. गेल्या महिन्या दीड महिन्यापासून जसा जसा उन्हाळ्याची तीव्रता वाढत चालली तशी तशी मोहोळला पाण्याची भीषण टंचाई निर्माण झाली आणि मग ही टंचाई दरबारीनं दुष्काळ येतून दरबारीनं मोहोळला पाणी टंचाईला सामोरे जावं लागतं. सोलापूर जिल्ह्यामध्ये एक असा मोहोळ शहर आहे की या शहराला सतत पाणी टंचाईला सामोरे जावं लागतं आणि मग आज 10 टँकरनं जवळजवळ त्या मोहोळ शहरासाठी, मोहोळ तालुक्यासाठी आणि मोहोळ विधानसभा मतदारसंघासाठी मी माझ्या वतीनं जवळजवळ 10 टँकरद्वारे मोहोळ मतदारसंघामध्ये जिथं जिथं टंचाईग्रस्त स्थिती आहे तिथं तिथं पाणी देण्याची भूमिका ठेवलेली आहे. मागेल त्याला पाणी. आणि मी या मोहोळ मतदारसंघामध्ये फिरत असताना वाड्या वस्ती, गावाच्या गावं आणि मोहोळसारखं नॅशनल हायवे क्रमांक 9च्या लगत असणारं एवढं मोठं शहर आज पाण्यापासून वंचित आहे. आणि मग नगरपालिका असेल किंवा इथली राजकीय व्यवस्था असेल, ज्यांच्याकडे गेली 40-50 वर्षे या तालुक्याची सत्ता आहे, परंतु त्या सत्तेचा फायदा पाणीपुरवठ्यासारख्या एक मोठी योजना राबवून मोहोळ शहर आणि मोहोळ तालुका हा दुष्काळमुक्त करण्याची गरज होती.
आज तुम्ही 10 टँकर देत आहेत, कुठेतरी विद्यमान आमदार कुठेतरी कमी पडतं असं वाटतंय?
नाही, विद्यमान आमदार म्हणूनच नाही, परंतु आमदाराचे जे मालक आहेत त्यांच्याकडे गेली 40-50 वर्ष या तालुक्याची अबाधित सत्ता आहे, त्यांचं हे राजकीय अपयश आहे की जाणीवपूर्वक मोहोळ शहर हे पाण्यापासून वंचित ठेवण्यात आलं.
मोहोळचा दक्षिण भाग, मग सावळेश्वरपासून ते पाटकुल पेनूर आणि बेगमपूरपासनं ते येनकी अरबळी ह्या जवळजवळ 60 ते 70 गावाचा जर भाग बघितला तर अत्यंत दुष्काळ परिस्थिती आहे दक्षिण भागामध्ये. नरखेडसारखं सगळ्यात मोठं गाव आज तिथंसुद्धा भीषण टंचाईला सामोरे जावं लागतं आहे. तिथे एक टँकर आपला गेली 15 दिवस झालं दिवस रात्र लोकांच्या सेवेसाठी रुजू होतं आहे, परंतु 10 टँकर दिले म्हणून पाण्याची टंचाई दूर होणार नाही आहे. ह्याच्या पुढं आपल्याला पाणी टंचाईला सामोरे जायची वेळ येऊ नये मोहोळच्या जनतेवरती, म्हणून कायमस्वरूपी उपाययोजना करणे गरजेचं होतं. परंतु गेली 40-45 वर्ष स्वतःच्या घरात सत्ता होती, स्वतःचे आमदार, स्वतःचे वडील आमदार, स्वतः आमदार, त्यानंतर गेटकेन 3 उमेदवार इथून मोहोळमधून निवडून आले, परंतु पाण्याचा प्रश्न सोडवू शकले नाहीत. आणि ही शोकांतिका आहे. आज नागनाथाची यात्रा आहे आणि राज्य देशाचा अमृत महोत्सवी साजरा करत असताना आज पाण्यासाठी वनवन मोहोळच्या जनतेला भटकावं लागतं आहे. 8-8 दिवस, 10-10 दिवस मोहोळ शहराला पाणी नाही आणि पाणी विकत घेऊन मोहोळची जनता आज आपली तहान भागवते. हे खरं राजकीय अपयश ह्या इथल्या 40-45 वर्षी ज्यांच्या घरात सत्ता होती त्या तानाशाही, दडपशाही, दादागिरी अशा तथाकथित मालकाचं अपयश आहे असं मी समजतो.